इस न्यूज के प्रायोजक है RSM unity developers. सिर्फ 21,000 में बुक करें 1 BHK flat, Majrewadi, Solapur.
Solapur शहरात प्रियकर दुसरीसोबत संसार थाटण्याची तयारी करता असतानाच तृतीयपंथीय प्रकाश उर्फ स्वीटी व्यंकप्पा कोळी वय 22 याने आत्महत्या केल्याप्रकरणी वैद्यकीय प्रतिनिधी असलेला प्रियकर सुजित आप्पासाहेब जमादार राहणार वैद्यवाडी प्रियंका चौक याला न्यायालयाने 3 दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. तृतीयपंथीय प्रकाश उर्फ स्वीटी कोळी याने आत्महत्या करण्यापूर्वी रडत व्हिडिओ तयार केला होता. तो व्हिडिओ भावाला पाठवून त्याने बाळे परिसरातील साईनगरात भाड्याच्या घरात पत्र्याच्या अँगलला ओढणीच्या साहाय्याने आत्महत्या केली होती. या प्रकरणी आरोपी सुजित जमादार याला अटक झाली. दरम्यान या दोघांनी अज्ञातस्थळी जाऊन विवाह केल्यानंतर मंगळसूत्र बांधत असतानाचा एक व्हिडिओही व्हायरल झाला आहे. यामुळे विवाह कोठे झाला, त्याची नोंद कोठे झाली आहे का, याचा शोध पोलीस घेत आहेत. या प्रकरणाचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक रोहन खंडागळे हे करत आहेत. या प्रकरणी आरोपीतर्फे ॲडव्होकेट संतोष नावकर, ॲडव्होकेट राहुल रुपनर यांनी काम पाहिले.